शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. कारण अन्नम परमब्रह्म आहे, अन्न ब्रह्मेति व्यजानत, आणि आनंद हा सुद्धा ब्रह्म आहे. अन्न ब्रह्माचा सकाळी आनंद घेतलाय दुपारी मध्यान्हाच्या वेळेला, मग त्या ब्रह्मानंदात ब्रह्मानंदी टाळी लागली की झोप येण्याची शक्यता आहे, पापण्या जडावण्याची शक्यता आहे. पण त्या जडावू नयेत यासाठी पुढची आर्य जरा चालीत म्हणतो. कल्पद्रुमतू राम ज्याची जशी भावना तसा फळसी, भोगिती दुःखे जीव स्वगुणे तू निर्दयत्व ना तळसी. रामा, तू कल्पद्रुम आहेस, कल्पतरू आहेस, कल्पवृक्ष आहेस. जी जी कल्पना करावी ती ती कल्पना पुरवणार आहे. कल्पना करणाऱ्याचीच खोटी आहे आणि कल्पना करणाऱ्याचं विचार दारिद्र्य किंवा विचार श्रीमंती जशी असेल त्याप्रमाणे राम आपल्याला देणार. तेव्हा तू कल्पद्रुम आहेस आणि रामा तू कृष्णावतारात सांगितलंस, मी कृष्णाची स्तुती करत नाहीये, भगवद्गीतेत त्यांनी सांगितलं अर्जुनाचा व्यामोह दूर करण्यासाठी, ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजामि. मला ही आर्या या श्लोकाला जरा समांतर वाटली. ज्याची जशी भावना तसा फळसे. No action is good or bad, motive behind the action is good or bad. कुठलंही कर्म वाईट असत नाही, त्या कर्माच्या मागचा हेतू काय, त्या कर्माच्या कोणत्या फळाची अपेक्षा आहे, त्याप्रमाणे ते कर्म चांगलं किंवा वाईट असेल ते ठरतं आणि ते फळ देणारा तोच असतो. कर्माचं स्वातंत्र्य माणसाला निश्चित आहे, पण कर्म फळाचं स्वातंत्र्य माणसाला नाही, ते त्याच्या हातात आहे. म्हणून त्यांनी म्हटलं ज्याची जशी भावना तसा फळसी, भोगिती दुःखे जीव स्वगुणे, हे महत्वाचं आहे.
जन्माला येणारा प्रत्येक जीव भोगण्यासाठीच येतो. आता ज्याचं जसं पूर्वकर्म असेल त्याप्रमाणे तो भोगणार. पापकर्म असतील तर दुःखच भोगावं लागेल, कारण दुःख हे पापकर्माचं फळ आहे आणि सुख हे पुण्यकर्माचं फळ आहे. पण माणसाची स्वाभाविक स्थिती अशी असते की ज्या वेळेला सुखाचा भोग येतो तेव्हा त्याचं कर्तृत्व तो स्वतःकडे घेतो, हे मी केलं म्हणून मला मिळालं. आणि ज्या वेळेला दुःखाचे भोग समोर येतात त्यावेळेला म्हणतो देवाला आमचं सुख बघवलं नाही, देवाने काय आमच्या वाट्याला दुःख दिलंय कोणास ठाऊक, का दिलंय कळत नाही. देव उदात्तच असतो, उदासीनच असतो, तो त्रयस्थच असतो, तो कुठेही आपल्याशी लिंपत नाही. पण आम्ही ज्या प्रकारची कर्म केली असतील त्या प्रकारचे फळ फळ आम्हाला मिळणार. पेरूचं बी रुजवलं असेल तर पेरूच मिळेल, आंबा रुजवला असेल तर आंबाच मिळेल. विषवृक्षाची जर फळं पेरली असेल तर विषवृक्षाच तीच फळं आपल्याला मिळणार. पण म्हणताना मात्र आम्ही म्हणतो की देवाने दुःख दिलं, देवाने दुःख दिलं. म्हणून समर्थ म्हणाले, मोरोपंत म्हणाले, भोगीची दुःखे जीव स्वगुणे, स्वतःच्या कर्तृत्वामुळे स्वतःच्या कर्मामुळे दुःख भोगतात, पण तरी सुद्धा तू निर्दयत्व ना करते, तू कधी निर्दय होत नाही. ते दुःख भोगण्याची क्षमता, सहनशक्ती सुद्धा तूच देतो, कारण तू कल्पद्रुम आहेस. ज्या वेळेला माझ्या वाट्याला काही दुःख येतं त्यावेळेला जर मी भगवंताला शरण गेलो की भगवंता हे दुःख आलंय खरं, पण हे सहन करण्याचं सामर्थ्य तूच मला दे, तर तो कल्पद्रुम असल्यामुळं तो निश्चित आपल्या प्रार्थनेला पावेल आणि ते दुःख दूर नाही करत. प्रारब्ध कर्मणाम भोगादेव क्षया, जे आम्ही कर्म केलेलं आहे त्या कर्माचे भोग भोगल्याशिवाय आम्हाला गत्यंतरच नाही. पण ते कर्म भोगण्यासाठी, दुःखद जर कर्म असेल तर ते दुःखद फळ भोगण्यासाठी सहनशक्ती मात्र तो देतो. मग तिथे तो विचार करत नाही की तो आमच्यावर निष्ठुर होत नाही. तू असं केलंस ना, नाही मी आता नाही तसं करणार, ठीक आहे तू प्रार्थना केलीस ना, तुझी इच्छा आहे ना हे दुःख मी तुला सहन होण्याची ताकद मिळावी, मी तुला ती देतो. पण ह्याचा अर्थ आहे पुढचं जे कर्म करायचं असेल ते सत्कर्म कर. सत्संगती धरावी सच्छास्त्र श्रवण आदरे करा, म्हणसी मग मी बुडता देईन भवसागरी तुम्हासी करा.
आदरेची करा, करा ही आज्ञा आहे. सत्संगती धरावी. मोरोपंतांची पहिले आपण मगाशी केका बघितली, श्लोक kekawali, की सत्संगती करावी आणि त्या सत्संगतीतच सत्शास्त्राचं श्रवण करा. माझं मी वाचलं आणि तयार केलं असं म्हणणारे बरीच माणसं. माझं मी वाचलं, मी तयार केलं, ह्याच्यातून एक अहंकार निर्माण होतो. पण जेव्हा तुम्ही सत्संगामध्ये संतांच्या सहवासात राहून सत्शास्त्राचं श्रवण करता, अध्ययन करता, तेव्हा आपोआप आपल्या ठिकाणी काही विनयशीलता निर्माण होते. कारण अहंकारातून येणारे पुन्हा ते जे काही दोष आहेत ते दोष विनयशीलता आल्यानंतर आपोआप लांब राहतात. म्हणून मोरोपंत म्हणाले, सत्संगती धरावी, सत्शास्त्र श्रवण आदरेची करा, प्रेमाने करा. कारण संतांच्या संगतीत राहून सुद्धा, सत्शास्त्राचं श्रवण करून सुद्धा तिथे जर प्रेम नसेल, आवड नसेल, रती नसेल, तिथे जर मन नसेल तर नळी फुंकिली सोनारे इकडून तिकडे गेल्यावर अशी अवस्था होऊ शकेल. मोरोपंत म्हणाले आदरेची करा, करा, do it. म्हणसी मग मी बुडता देईन भवसागरी तुम्हा. आणि मग जर तू भवसागरी बुडायला लागला, सत्संगतीनेच सत्शास्त्राचं श्रवण करायचं आहे, आदराने करायचं आहे, भक्तीने करायचं आहे, प्रेमाने करायचं आहे, पण तरी सुद्धा पूर्वकर्मांच्या भोगाच्या प्रभावाने यदा कदाचित जर तू बुडायला लागला, मग मी बुडता देईन भवसागरी तुम्हासी करा. जर तुम्ही भवसागरामध्ये, भव समुद्रामध्ये जर बुडायला लागलात तर मी माझा हात तुम्हाला देईन, करा माझा हात, नाही मी तुम्हाला आधार देईन. सत्संगे शास्त्र श्रवण श्रवणाचे करुणी ध्यान. असं एक एका तरंगणीमध्ये एक पद वाचलं होतं, मला वाटतं रामनवमीच्या रामजन्माच्या कीर्तनाच्या आख्यानातच ते पद होतं. सच्छास्त्रे श्रवण करुणी, श्रवणाचे करुणी मनन, निधिध्यासे पूर्ण सुखी राहत जारे, सदा श्री हरीचे नाममुखी गात जारे.
सगळ्या संतांची एकवाक्यता याच्यातच आहे की माझं मी करून जर तुम्ही करू म्हणालात तर ते प्रत्यक्ष जेव्हा तुम्ही सादर कराल तेव्हा कुठे ना कुठेतरी काहीतरी बाधा येईल. जेव्हा संतांच्या आश्रयानं, संतांच्या सहवासात, संतांना आपले गुरु समजून तुम्ही त्यांच्याकडनं काही शास्त्राध्ययन कराल, शास्त्रश्रवण कराल, तेव्हा ते जेवढं तुमच्या हृदयावर पक्क बसेल, कारण संत कुठलीही गोष्ट कोरडेपणाने शिकवत नाहीत. एक शिक्षक होते, गीतरामायणातलं ते प्रसिद्ध गाणं, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. मग त्यांनी मुलांना सांगितलं या ओळीचा अर्थ काय? ओळ आहे पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, मानवाचा पुत्र या जगात पराधीन आहे, पुढची ओळ. ह्याला शिकवणं नाही म्हणून. मग संत जे जे तुम्ही शास्त्र त्यांच्या संगतीत वाचाल, त्या शास्त्राचं जे जे काही वाक्य असेल, जे पद असेल, त्या पदाची फोड करून, त्या शब्दाची व्युत्पत्ती सांगून, त्यातला गर्भित भाव सांगून, तो सगळ्या जसा कापूस पिंजरावा ना वाती करण्यासाठी, कापूस पिंज, आता हल्ली आजकाल सगळं तयारच मिळतं, जे तयार करतात वाती ते तरी पिंजतात की नाही कोणाकडं, पण पूर्वीच्या काळी आमच्या आज्या कीर्तनाला बसल्यानंतर कापूस पिंजायच्या, आतली सरकी काढायची आणि तो इतका पिंजायचा की तो हलका व्हायचा. शास्त्र हे जडच आहे आणि जडमतीच्या विद्यार्थ्याला ते आणखीन जड आहे. पण कुशल जर गुरु असेल, प्रेमी जर गुरु असेल, जो गुरु गुरु न गुरगुरता केवळ प्रेमानं आपल्या शिष्याला सांगत असेल तर तो सगळा विषय हलका कापसासारखा पिंजून सांगतो आणि असं सांगितलेलं तुमच्या लक्षात राहतं. असं लक्षात राहून सुद्धा पूर्वकर्माच्या प्रभावामुळे यदा कदाचित असं भवसागरात बुडणं झालं, माणसं अनेक बुडतात, पण मी बुडतो ह्याची जाणीव सुद्धा व्हायला पाहिजे ना. बंधनाची जाणीव झाली तर मुक्तीची इच्छा प्राप्त होईल. मी बुडतोय असं जर वाटलं तर मग तरण्यासाठी मार्ग शोधता येईल, मग त्यावेळेला धावा केला जाईल, त्यावेळेला कोणाला तरी मदतीचं आवाहन केलं जाईल. राम म्हणाले की असा जर तू भवसागरी बुडायला लागलास तर मी माझा हात तुला स्वतः देईन. सत्योपदेश वाक्ये तुझी अशी ऐकिली परंतु मन आटोपेना रामा म्हणून तुला करी तसे सदा नमन. वरची जी आर्या आहे हा सत्योपदेश आहे, तोच संदर्भ घेऊन ते खाली म्हणतायत सत्योपदेश वाक्ये तुझी अशी ऐकली परंतु मन, ही तुझी अशी वाक्य एकच नव्हे अनेक वाक्य असली, आत्ता मागाशी त्यांनी फक्त एकच वाक्य सांगितलं, अशी अनेक वाक्य रामा तू आमच्यासाठी उच्चारली आहेस, आमच्या तुझ्या निरनिराळ्या भक्तांकडनं आम्हाला ऐकवले आहेत, अशी जी सत्याचा उपदेश करणारी वाक्य आहेत ही अनेक वाक्य ऐकली, पण माझी परिस्थिती अशी आहे, परंतु मन आटोपेना, माझं मनच इतकं विचित्र आहे की तुझी एवढी सत्याचा उपदेश करणारी, सत्य पटवून देणारी वाक्य ऐकून सुद्धा माझं मन की आटोपत नाही, आटोक्यात येत नाही, आवरता येत नाही. आणि मला ह्या मनावरनच समर्थांचंच एक पद आठवलं, पतित पावना जानकी जीवना, पतित पावना जानकी जीवना, वेगी माझ्या मना पालटावे, मन हे चंचल न राहे निश्चळ, निरूपणी पळ स्थिरावेना, सोडोनिया ध्यान विषय चिंतन, करितासे मन आवडीने आवडीने आवडीने. रामदास म्हणे कथा निरूपणे, मनाची लक्षणे जैसी तैसी, पतित पावना जानकी जीवना, वेगी माझ्या मना पालटावे. नेमकी हीच भावना समर्थाने व्यक्त केली असं मला वाटतं की रामा तुझी सत्याचा उपदेश करणारी अशी अनेक वाक्य ऐकली, पण माझं जे मन आहे ते इतकं चंचल आहे. अर्जुनाने सांगितलं प्र प्रमाथी बलवत दृढम चंचलो हि मनः कृष्ण प्रमाथी बलवत दृढम. भगवंताने सांगितलं अभ्यासाने तू गृह्यते, पण तरीसुद्धा ह्या मनाची जोपर्यंत आपल्याला यथार्थ जाणीव होत नाही तोपर्यंत हा सगळा उपदेश जो आहे ना तो पालथ्या घड्यावर पाण्यासारखा असतो.
मोरोपंत तो दोष स्वतःकडे घेत आहे. समर्थ सुद्धा तेव्हा म्हणतात बुद्धी नाही, विद्या नाही, विद्या नाही विवेकिता नेणता भक्त मी तुझा बुद्धी दे. समर्थांना बुद्धी नको आहे, ती तुमच्या आमच्या वतीने रामाकडे बुद्धी दे रघुनायका म्हणताय. मी सुद्धा येताना तीच प्रार्थना करून आलो, युक्ती नाही, बुद्धी नाही, विद्या नाही, विवंचिता नेणता. आणि पुन्हा मी नेणताच आहे, बाकीचे सगळे जाणते होते. नेणता भक्त मी तुझा बुद्धी दे रघुनायका. ती प्रार्थना करून इथे बसलो म्हणून आतापर्यंत जे काही बोलणं झालं ते झालं, याच्यातलं माझं काही नाही. आटोपेना रामा म्हणून तुला करीत असे सदा नमन. तेव्हा ते मन माझ्या आवाक्यात राहावं, स्वाधीन राहावं म्हणून मी तुला सतत नमन करतोय. कारण जे आपल्या आवाक्यात नाही, आपल्या स्वाधीन नाही, ते दुःखाला कारणीभूत होतं. यत् सुखम साधनाधीनम तत् दुःखमिति गत्यते. आमचं सुख, आमचा आनंद जर अन्य साधनांवर अवलंबून असेल, म्हणजे ती साधनं जर आमच्या हातात नसतील तर ते दुःखाला कारणीभूत होतं. सर्वम परवशं दुःखम सर्वम आत्मवशं सुखम. जे आपल्या स्वाधीन आहे तेच सुखाचं होऊ शकतं. आता मन जर माझ्या स्वाधीन राहिलं नाही तर माझं जरी मन असलं तरी ते मला दुःखालाच कारणीभूत ठरेल. तर ते दुःखाला कारणीभूत ठरू नये म्हणून, आणि ते माझ्या स्वाधीन राहावं म्हणून, आणि माझ्या याचा अर्थ तुझ्या, कारण मी म्हणजे तूच आहे, तुझ्या वाचून मी वेगळा नाहीये, म्हणून मी तुला नमन करतो. आणि नमन ह्याचा अर्थ आहे न मन, मनरहित. जोपर्यंत मन आहे, संकल्प विकल्पात्मक मनाची मनाची व्याख्या केली जाते. जोपर्यंत मन आहे तोपर्यंत हे नाना प्रकारचे संकल्प, त्याला जोडून येणारे विकल्प हे सतत उठतच राहणार. तेव्हा या संकल्प विकल्पांना कुठल्याही प्रकारे थारा मिळू नये म्हणून मी तुला नमन करतो. म्हणजे मन नसण्याची अवस्था निर्माण करतो. आता प्रभो दयाळा मद दीनावरी करून या करुणा, स्वपदाब्जी मनमानस भृंग रमो उगवुदे कृपा अरुणा. ही अशी प्रार्थना मी करतोय की हे माझं मन सदैव ताब्यात राहावं, कधीही इकडे तिकडे बहकू नये, वाहवत जाऊ नये. आता माझ्या बद्दल एकच करुणा कर. आता प्रभो दयाळा, तू दयावंत आहेस, दयाशील आहेस, दयासागर आहेस, करुणा सागर आहेस, तेव्हा एकच करुणा कर.
की स्वपदाब्जी मन मानस भृंग, माझा मनोरूपी जो भुंग भृंग आहे म्हणजे भुंगा आहे, हा स्व म्हणजे तुझ्या पदकमलांमध्ये सदैव रत असावा आणि उगवू दे कृपा अरुणा. आता इथे अरुण आहे का तो अरुण आहे मला माहिती नाहीये, ऋकार आहे का रू आहे, सॉरी, कारण अरुण जरी घेतला तरी संबोधन घेतलं की तुला कुठल्याही प्रकारचं कर्ज नाही आहे, कर्ज आम्ही आहोत, कर्जदार आम्ही आहोत, तू अरुणच आहे. आणि अरुण जरी म्हटलं की अरुण ही प्रत्यक्ष सूर्याच्या उदयाच्या आधीची अवस्था आहे, ती आल्हाददायक असते. तळपणारा जो सूर्य आहे तो तापदायक असतो, क्लेशदायक असू शकतो, पण अरुण जो आहे तो सदैव सुखदच असतो. अशी अरुणा आमच्यावर बरसू दे. देवे दयाळे करुणा करावी, समर्थ म्हणाले. आणि समर्थाने एका ठिकाणी म्हणाले, मजवरी करुणेचा राघवा पूरलोटी. काय आलं? अब्ज म्हणजे कमळ, अप म्हणजे पाणी, पाण्यातून जे जन्माला येतं अब्ज, पदाब्ज, पदरूपी कमळ, पदकमल आपण म्हणतो ना, करकमल, मुखकमल, वदन कमल. कमल शब्दामध्ये सुद्धा एक मेख आहे. कम अलम इति कमल, कन नाम सुखम, अलम म्हणजे पूर्ण, ज्याच्यात पूर्ण सुख आहे ते कमळ. भगवंत हा पूर्ण सुखीच आहे, तुम्ही आम्ही अल्पसुखी आहोत. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुझी शोधून पाहे. आपण सगळे अल्पसुखी आहोत, पूर्ण सुखी किंवा सर्व सुखी केवळ भगवंत आहे. आणि म्हणून समर्थांनी ते एका ठिकाणी म्हटलं, मजवरी करुणेचा राघवा पूरलोटी, की सामान्य करुणा नको, तो पूरच येऊ दे, धबधबा कोसळू देत आमच्यावर करुणेचा, तर आमच्यातून आमचं काही ह्याच्यातून भलं होईल. आचार्यांनी सुद्धा षटपदी स्तोत्र लिहिलंय. षटपद म्हणजे भुंगा. इति षटपदी मदीये वदन सरोजे सदा वसत. वदन कमलामध्ये अशा प्रकारची ही षटपदी सदैव राहो, म्हणजे तुझं अखंड नामस्मरण आम्हाला घडो. पण ते घडताना काय, अविनय अपनय विष्णू दमय मन शमय विषयवर्ग तृष्णान भूतदयां विस्तारय तारय संसार सागरता दिव्य सुनी मकरंदे परिमल परिभोग सच्चिदानंदे श्रीपती पदारविंदे भव भय खेदक्षिदे वंदे सत्य विभेदा भगवे नाथतवाहन नमामि की नस्वम सामुद्रो हि तरंग क्वचन समुद्रो नतारंग.
उद्धृत नग नग भितनुज धनुजकुला मित्र मित्र शशि दृष्टे दृष्टे भवती प्रभवती न भवती किं भवती रस्कारः. मत्स्यादिभिरवतारे रवता रवता वता सदा वसुधान परमेश्वर परिपाल्यो भवता भवतापभीतोहम. दामोदर गुण मंदिर सुंदर वदनारविंद गोविंद भव जलधिमथन मंदर परमंदर मपनयत्वं मे. नारायण करुणामय शरणं करवाणि तावकौ चरणौ इति षटपदी मदीये वदन सरोजे सदा वसतु. भगवंता, ही जी षटपदी आहे वर सांगितलेली, ही सदैव माझ्या वदन कमलामध्ये, स्वतःला त्यांनी वदन कमल म्हटलं, स्वतः आपण भगवंताला मुखकमल म्हणतो, पण ज्या मुखातून ही सगळी भगवंताची नावं येणार आहेत किंवा भगवंताची प्रार्थना आहे ते सुद्धा कमलापेक्षा कमी नाही आहे. म्हणून वदन सरोजे सदा वसतो, कारण भुंगा हा षटपदच आहे. मोरोपंताने ती आर्या केली. आता प्रभो दयाळा मज दीनावरी करून या करुणा, स्वपदाब्जी मनमानस भृंगरमो उगवू दे कृपा अरुणा. आणि पुन्हा स्वतःला दीन म्हटलेलं आहे.